नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं स्वागत आहे माझ्या या चॅनेल स्टॉक मार्केट इनसाइडमध्ये. मित्रांनो, जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्ही स्टॉक मार्केट रिलेटेड कुठलीही अपडेट मिस नाही करणार. मित्रांनो, हा माझा मराठीमध्ये बनवलेला पहिलाच व्हिडिओ. हा व्हिडिओ मराठीमध्ये बनवण्याचा मुख्य कारण म्हणजे जे मराठी माणसाच्या मनात स्टॉक मार्केटबद्दल जो भ्रम आहे, जी भ्रांती आहे हा की स्टॉक मार्केट हा जुगार आहे, हे भ्रम आणि भ्रांती मोडीस काढणे. मित्रांनो, जेव्हा मी आसपासच्या परिसरात आपल्या मित्रांशी भेटतो, आपल्या नातेवाईकांशी भेटतो, आपल्या संबंधितांशी भेटतो आणि ह्यांच्याशी स्टॉक मार्केटबद्दल बोलण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा हे समोरून एकच वाक्य समोरून येतं की स्टॉक मार्केट जुगार आहे. हे बघ मित्रा, स्टॉक मार्केट जुगार आहे, आम्ही तुझ्या पाया पडतो, कृपया तू स्टॉक मार्केटच्या नादी लागू नकोस आणि आम्हालाही या नादाला लावू नकोस. पण ही संकल्पना आली तरी कुठून की स्टॉक मार्केट जुगार आहे, ही संकल्पना लोकांच्या मनावर बिंबवली तरी कोणी? त्यावर मी सविस्तर चर्चा करण्याचा प्रयत्न करेन. आणि स्टॉक मार्केट हा जुगार नाही तर इन्व्हेस्टमेंटची एक अपॉर्च्युनिटी, इन्व्हेस्टमेंटची संधी आहे. ह्या संदर्भात मी इन डिटेल व्हिडिओ मित्रांनो बनवेन. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, होतं काय, एक म्हण आहे मराठीमध्ये की कुंपणाची सरड्याची धाव कुंपणापर्यंत. म्हणजे काय, मला माफ करा मित्रांनो, मी तुम्हाला सरडा म्हणत आहे आणि ह्या आसपासच्या परिसराला कुंपण म्हणत आहे. परंतु मित्रांनो, कटू आहे पण सत्य आहे. आसपासचा परिसर तुमच्या ज्या भावनेला, तुमच्या ज्या विचाराला एक कुंपणचं घालून ठेवतं. मी ह्या कुंपणाचा जो दायरा आहे तो वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.